Ganpati बाप्पाचं आगमन म्हटलं की सगळीकडे आनंद, उत्साह आणि भक्तिमय वातावरण असतं आणि यंदा स्टार प्रवाहाच्या सेटवर सुद्धा असाच काहीसा माहोल आहे. आपल्या आवडत्या मालिका tharla tar mag, थोडं तुझं आणि थोडं माझं, अबोली, सुख म्हणजे नक्की काय असतं, घरोघरी मातीच्या चुली या मालिकांमध्ये बाप्पांचं आगमन होणार आहे. tharla tar mag या मालिकेत सुभेदार कुटुंबानं यंदा सायली, रविराज आणि प्रतिमाच्या हातनं बाप्पाची स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे यावर्षी सायलीच्या हातून बाप्पाचं जोरदार स्वागत होणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये विखे पाटील कुटुंब बाप्पाचं स्वागत पारंपरिक पद्धतीने करणार आहे. हे कुटुंब एकत्र पद्धतीने बाप्पाचं स्वागत करताना दिसून येते. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत बाप्पाच्या सजावटीची जबाबदारी घेतली आहे आदिराजने आणि तो ही जबाबदारी सुंदरपणे पार पाडेल हे आपल्याला पुढे मालिकेत पाहायला मिळेल. तसंच थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत मानसी सुद्धा बाप्पाची सजावट सुंदर करेल यात काहीच शंका नाही. स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका चाळ संस्कृतीचं एक उत्तम उदाहरण आहे. जसं चाळीत सगळे एकत्र मिळून सण साजरे करतात, तसंच अबोली या मालिकेत सुद्धा बाप्पाचं आगमन सगळे एकत्र मिळून जल्लोषात करणार आहे. तर अशा प्रकारे साजरा होणार स्टार प्रवाहावर गणेशोत्सव. यापैकी तुम्ही कोणत्या मालिकेचा गणेशोत्सव विशेष भाग बघण्यासाठी उत्सुक आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.